जमिनीचे वाद कोठे दाखल होतात? नमस्कार, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. चला तर मग कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. जमिनीचे वाद सामान्यत खालील न्यायालयामध्ये किंवा अधिकाऱ्यांकडे दाखल होतात. वादाच्या प्रकारानुसार तहसीलदार किंवा तलाठी कार्यालय हक्क नोंद किंवा पोट नोंदीशी संबंधित किरकोळ वाद असल्यास तहसीलदार किंवा तलाठी कार्यालयाकडे तक्रार दाखल करता येते. प्रशासकीय अधिकारी एस डी ओ कलेक्टर जर जमिनीविषयक प्रशासकीय वाद किंवा महसूल विभागाशी संबंधित अपील किंवा रिव्हिजन असतील तर sub divisional officer S D O किंवा जिल्हाधिकारी कलेक्टर यांच्याकडे तक्रार करता येते. सिव्हिल कोर्ट नागरी न्यायालय जमीन मालकी खरेदी विक्री व्यवहार आणि हक्कसंबंधी गुंतागुंतीचे वाद सिव्हिल कोर्टात दाखल होतात. राजस्व न्यायालय रेव्हेन्यू कोर्ट महसूल विभागाशी संबंधित वादामध्ये जसे की जमीन हस्तांतरण, हक्क किंवा उत्पन्नाची वाटणी हे वाद राजस्व न्यायालयात दाखल होतात. विशेष प्राधिकरण काही प्रकरणामध्ये जसे की जमीन अधिग्रहण, भूसुधारण किंवा वडिलांच्या संपत्तीचे वाटप विशेष प्राधिकरण किंवा प्राधिकृत मंडळाकडे वाद दाखल होतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा व कोर्ट.